आपण सध्या पाहतोय ते म्हणजे घडी घाला आणि उघडा. आपण सध्या पाहतोय बघा, आपला टॉपिक आहे तो म्हणजे आकृतींचे पृथक्करण. एक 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 आकृतीचे आपण वेगवेगळे टॉपिक या ठिकाणी पाहतोय आणि त्याच्यावरून आपल्याला आपण आज पहिल्या टॉपिकपासून ते आठव्या टॉपिकपर्यंत या ठिकाणी पोहोचलेलो आहेत. आता एकदा फायनलच करायचे सगळे आकृत्यांचे जे काही आहेत सगळे घेऊ, म्हणजे पुन्हा तुमचं काही पाठीमागे राहायला नको. आणि हे स्पर्धा परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचं आहे. जाऊयात मग पुढे. घडी घाला आणि उलगडा म्हणजे थोडक्यात उघडायची असते. या ठिकाणी सूचना आहे, या प्रश्न प्रकारात कागदाच्या एका तुकड्याला दुमडून काही ठिकाणी कापले जाते, त्याला भोके पाडली जातात, म्हणजे थोडक्यात होल बनवलं जातं. कागदाची ही घडी पूर्णपणे उलगडल्यावर कागद कसा दिसेल हे उत्तर आकृत्यातून शोधायचे असते. चला मग जाऊयात पुढे. यासाठी पुढील मुद्दे लक्षात ठेवावेत, तसा सराव करावा. प्रश्न आकृतीत कागद ज्या क्रमाने दुमडला जातो त्याच्या उलट क्रमाने घडी उघडायची असते. ठीक आहे, बघा हां, म्हणजे त्याच्या उलट क्रमाने घडी उघडायची. कोणतीही घडी उलगडल्यावर मिळणारा भाग त्या घडीचे प्रतिबिंब असतो समजा, हां, लक्षात घ्या. प्रश्न आकृतीत दाखवलेली घडीची अंतिम स्थिती तिसरी प्रश्न आकृती लक्षात घ्यायची. म्हणजे बघा, प्रश्न आकृतीत दाखवलेली घडीची जी अंतिम स्थिती असणार आहे तिसरी आकृती लक्षात घ्या. ही घडी ज्या बाजूला उघडू त्या बाजूला त्या घडीचे प्रतिबिंब मिळते, त्यामुळे अंतिम घडीच्या शेजारी तिचे प्रतिबिंब काढा. बघा, आणि मग पुढे आहे, आता बघूयात मग या घडीत डाव्या कोपऱ्यात दाखवलेला काळा भाग कापलेला आहे. हा जो भाग आहे ना, हा कापलेला आहे. ही घडी बाणाने दर्शवल्यानुसार उजव्या बाजूला उलगडली, म्हणजे इकडे उलगडली. हा, लक्षात घ्या. आता इकडे उलगडली म्हणजे पुन्हा इकडे उलगडली. बघा या ठिकाणी त्या घडीचे प्रतिबिंब म्हणजे इकडून इकडे बनली ही, हे झाले दोन हे. मग आता पुढे ही अशा पद्धतीने इकडे उलगडली. आता मग काय झाले हे थोडक्यात हे खालचे दोन इकडून तसेच त्याचे हे म्हणजे कागद पूर्णपणे उघडल्यावर असा दिसला. ही आकृती म्हणजे कागद पूर्ण उलगडल्यानंतर दिसणारी कागदाची स्थिती आहे. आणि मग अशी आकृती आपल्याला पर्यायात शोधायची असते.
ठीक आहे, जाऊयात पुढे. काही नमुना प्रश्न पाहू आणि थोडे प्रश्न तुम्हाला मी सोडून देतो, बाकीचे तुम्ही स्वतः सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, कारण याच्यात परीक्षा तुम्हाला द्यायची, त्यामुळं तुमच्या सराव तुमचा स्वतःचा जास्त होणं गरजेचं आहे. पुढील प्रत्येक प्रश्नातील प्रश्न आकृत्यात दाखवल्याप्रमाणे कागदाच्या एका तुकड्याला दुमडून काही ठिकाणी तो पंच केला जातो, म्हणजे कापला जातो. कागदाची ही घडी पूर्णपणे उलगडल्यावर कागद कसा दिसतो हे पर्यायापैकी उत्तर आकृतीत दर्शवलेले आहे. अशी उत्तर आकृती निवडून तिचे वर्णाक्षर असलेले वर्तुळ काळे करायचे आहे. जाऊयात, बघूयात आता. बघा, ही या ठिकाणी असं दिलेलं आहे की अशी बघा अशी घडी घातलेली आहे या ठिकाणी, पुन्हा नंतर अशी त्यालाही पुन्हा आणखी अशा पद्धतीने केलंय आणि आता इथं कात्रण मारलंय बघा इथं या ठिकाणी. मग आता उलगडल्यावर कशी दिसेल, उलगडल्यानंतर कशी दिसणार आहे, तर बघा हे कात्रण जे आहे आपल्याला आता लक्षात येणार आहे. हे कात्रण इथून म्हणजे या इकडच्या बाजूलाही बसणार आहे आणि इकडूनही बसणार आहे बघा, कारण हे या भागाला कात्रण झालंय म्हणजे इकडच्या भागाला बसणार आहे आणि वरच्या भागाला बसणार आहे आणि इकडच्याही भागाला बसणार आहे. त्यामुळे इथं पहिल्या पर्यायात या फक्त वरच्याच भागाला बसवलेले आहे, त्यामुळे हे बसणार नाही. इथे असा चौकोन असणार आहे ना, आतमध्येच फक्त होल असणार आहेत, हे तर बिलकुल नसणार आहे. इथं डी मध्ये आपण लक्षात घेतलं तर बघा डी मध्ये इथं मधल्या भागाला कुठेच कट नाही, पण इथं मध्ये कट बसतोय म्हणजे हे बसणार नाही. आणि त्यामुळे मग आता इथं दोन हा आकार बघा आणि हा आकार सेम आहे बघा, आणि त्याच्यानंतर हा आकार जो आहे हा इथे सुद्धा बसणार आहे असा हा आकार, आणि इकडे वरती सुद्धा एकदा बसणार आहे, व इथं बसणार आहे आणि इथे बसणार आहे, इथेही बसणार आहे आणि इथेही बसणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने बसतोय, म्हणजे हा सी आकृती आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे घडी पूर्णपणे उलगडल्यावर अशा पद्धतीची आपल्याला कागदाची स्थिती पाहायला मिळते. चला पुढे जाऊ. आता या ठिकाणी अशा पद्धतीचं इथं अशी घडी बसली आहे, पुन्हा नंतर इथून अशी घडी केलेली आहे. आता या ठिकाणी आणखी इथं मग पुन्हा ब्लॅक म्हणजे इथं काय केलेले होल पाडलेले आहे. आता हे उलगडल्यावर कसा दिसणार आहे कागद हे आपण आता या ठिकाणी बघू. बघा कागद जर उलगडला, इथे काय काय केलेले बघा एकदा, की इथं लक्षात येईल आपल्या, इथं अर्ध होल, इथं अर्ध होल केलंय आणि त्याच्यानंतर वरती सुद्धा छोटासा काय केलेला आहे, एक छोटासा डॅश मारलेला आहे. म्हणून मग या ठिकाणी याला आता असं उलगडलं तर हा इकडे एक हे जाईल, म्हणजे इथे एक गोल होईल हा तर गोल इथं राहणारच आहे आणि हा मधलाही गोल काय होणार आहे, पूर्ण होणार आहे. आणि हा असा उलगडल्यावर पुन्हा हा गोल इथे होणार आहे. म्हणजे असे एकूण 4 गोल तयार होणार आहेत आणि ते 4 गोल आपल्याला इथं पर्याय क्रमांक सी मध्ये क्लिअर दिसतात, स्पष्ट दिसतात. तर ते या ठिकाणी आपल्याला घ्यायचे आहेत. चला त्याच्यानंतर बघा, हा असा कागद होता, त्याची अशी एक घडी तयार झाली, पुन्हा आणखी या पद्धतीनं झाले आणि परत पुन्हा अशी झालेली आहे. आणि इथं या ब्लॉक म्हणजे ब्लॅक कलर जे आहे इथं या ठिकाणी काय केलेलं आहे, थोडासा कागद कट मारलेला आहे. आता हा कट मारलेला आहे म्हणजे हा अशा पद्धतीनं इकडे तेवढाच होणार, इकडे तेवढाच होणार, म्हणजे हा एकंदरीत हा चौकोन तयार होणार आहे. आता या चौकोनावरून आपल्याला आता लक्षात येणार आहे मध्ये चौकोन आहे, इथे कुठे मध्ये चौकोन नाही, हा नाही होणार. हा चौकोन आहे पण खूप मोठा दाखवलाय म्हणजे हाही होणार नाही. आता पर्याय क्रमांक 1 किंवा 2 याच्यापैकी उत्तर असणार आहे. पण आता नेमकं इथे बघा या पद्धतीनं आपल्याला दाखवलेलं आहे इथे, तर ही जी रेषा आहे अशा पद्धतीचे कागदाचा जो आकार आहे हा जर चहूबाजूने उलगडला तर तो काय होणार आहे आपल्याला सांगता येणार आहे. तो आपल्याला काय करता येतो बघा व्यवस्थितरित्या म्हणजे उलगडताना पाहायला मिळेल. पण फरक काय होतोय आता नीट बघा. या ठिकाणी काय झालेलं आहे की आपण जर नीट पाहिलं तर या ठिकाणी ही जी घडी आहे आता उलगडल्यानंतर परत परत कसं दिसते हे या ठिकाणी इथे बघा, हा ठिकाण झाला म्हणजे हा एक कोपरे सुद्धा काय होत आहे त्याचे थोडक्यात नॉर्मली कट बसतात कोपऱ्याला, कारण हा जो भाग आहे हा कोपऱ्यामध्ये सुद्धा गेलेला आहे. आणि म्हणून मग या ठिकाणी कोपरे बघा इथं गेलेली आकृती आहे ती म्हणजे पर्याय क्रमांक बी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर आता पुढचा प्रश्न आहे आणखी, हा असा कागद आहे असा दुमडला आहे, पुन्हा परत असा दुमडला आहे. आता त्याला काय केलेलं आहे दुमडून इथे एक डॅश मारला म्हणजे असा कट मारला आणि इकडे असा कट मारलेला आहे. आता असा कट मारलेला असल्यामुळे कट तो काय झालेला आहे पूर्णपणे बसलेला आहे इकडून इकडून, म्हणजे आता उघडल्यानंतर आपल्याला सांगता येतं हा कट असाही बसणार आहे आणि त्याच्यानंतर हा कट असा बसणार आहे, म्हणजे असा असा आणि अशा पद्धतीचा कट बसतोय. तो पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला दिसतोय, कारण तो जो आहे तो ब्लॅकला ब्लॅक दिसत नसतो, हे लक्षात घ्या. कट इथं ब्लॅक मारलाय म्हणजे इथं मग काय होणार आहे, तो निघलाय तो, असं या ठिकाणी लक्षात येत आहे. बघा हा इथं सेंटरला दिसणार नाही का, कारण इथं बिलकुल कट बसलेला नाही. इथं असता तर हे दोन पैकी पर्याय आपल्याला आले असते, पण इथं नाहीये. आता हा जो आहे हा इथं मध्यभागी आहे, पण इथं मध्यभागी कुठे बसत नाही, म्हणून हा पर्याय या ठिकाणी नाही. पर्याय क्रमांक 4 हा आपल्याला इथं पाहायला मिळतो डी मधला.
आता पाचवं एकदा पाहूयात. बघा, असा कागद आहे, तो असा दुमडलाय आणि परत त्याची घडी इकडून इकडे केलेली आहे. आता मग इथं काय केलं, इथं एक रेषा इथं दोन रेषा मारल्यात, इथे एक रेषा मारलेली आहे, म्हणजे असा हा कट मारलेला आहे थोडक्यात. तर मग आता तो उघडल्यावर काय होईल, की जे ह्या ज्या रेषा आहेत ह्या वाढतील आणि त्याच्यानंतर या साईडची जी रेषा आहे ती इकडे एक होईल आणि इकडे एक होईल. आता हा असाही उलगडणार आहे, म्हणजे तो इकडेही त्या दोन रेषा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आता मग याच्यात पर्याय शोधू आपण. आता बघा, या ठिकाणी आपण एक पर्याय जर पाहिला तर मॅच होतोय. बीचं बघूयात. बी मध्ये वर खाली दोन दोन रेषा तयार होत आहेत, परंतु ही जी रेषा आहे या रेषेत असं मध्ये स्पेस राहणार नाही, मध्ये स्पेस नाही, म्हणून बी पर्याय येणार नाही. आता सी मध्ये जर पाहिलं तर मध्ये दोन दोन डॅश पाहिजेत, तर तिथं एकच डॅश दिसतोय, तो बसणार नाही. आता इथे दोन आणि इकडे दोन, परंतु मधला जो डॅश आहे हे चार डॅश तिथं तयार होणार नाहीत. जरी झाले तरी ते कसे होणार आहेत, चिटकून चिटकून होणार आहेत, म्हणजे जवळ असेच एकंदरीत असे होणार आहेत ते. परंतु इथं कसे दिसत आहेत ते वेगवेगळ्या पद्धतीने दिसत आहेत, म्हणून तोही पर्याय या ठिकाणी नाही. पर्याय क्रमांक 1 हा याचं उत्तर आहे. आता सहावा प्रश्न आहे या ठिकाणी बघा, असा कागद आहे एकंदरीत, तो असा फोल्ड केला, त्यानंतर आणखी त्याला फोल्ड करून घेतलेला. आता काय केलं, त्याला होल पाडलेले 1 2 3. आता हे होल पाडल्यानंतर हे होल आपल्याला इथेही पाहायला मिळेल. त्याच्यानंतर आपल्याला जे होल आहे हे याच्या ऑपोजिट डिरेक्शनला जाईल इथेही. परत आणखी घडी एक उघडणार आहे, म्हणजे याचा अर्थ ते होल इथेही दिसणार आहे आणि त्यानंतर म्हणजे पुढे कुठं ते इथे दिसणार आहे. आणि मग परत हे जे दोन आहेत हे शेवटी हे इकडे वरती दिसणार आहेत. अशी या ठिकाणी रचना आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे अशा पद्धतीने जिथे तुम्हाला दिसेल ते आपल्याला हे आता हे दोन आहेत हे आपल्याला परत इकडे पाहायला मिळतात, हे दोन इथे. म्हणजे का तर एकंदरीत इथं आता आपल्याला इथं ए मध्ये बसत नाही, कारण हे सगळे एका लाईनमध्ये दिलेत, लाईनमध्ये तर होणार नाहीत. इथं मध्यभागी इथं दोन दिलेत, परंतु इथं घड्या खूप छोट्या छोट्या आहेत, म्हणजे घडी एक घडी असती ना एकच एवढी, तर मात्र दोन आले असते. याच्यात दोन घड्या पडल्या आहेत म्हणजे चार होणार आहेत, म्हणजे मध्यभागी चार आहेत, कोणते शोधायचे ते सी मध्ये चार दिसतात, म्हणून मग पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे. चला आता जाऊयात पुढे.
आता प्रश्न आकृतीत आता आपण तशाच पद्धतीने आपल्याला पाहायला मिळतात, त्यामुळं प्रश्न वाचायची आता गरज नाही. बघा असा हा कागद आहे, तो असा इकडे दुमडला आणि परत असा दुमडलेला आहे आणि दुमडून इथे त्याला काय केलेलं आहे, थोडक्यात इथं होल मारलाय आणि इथलं सुद्धा काप काढून घेतलाय. आता मग बघा तो काय होणार आहे, तर
Option number B.
हां, आता बघा सेम इकडून आता हा काय होणार आहे, इकडचा इकडे असा असा हा आहे तर सर्कल तयार होणार आहे, एवढं मात्र अगोदर पक्का आहे. मग सगळ्याकडे म्हणजे चारही ऑप्शनला सर्कल आहे. आता हा छोटा आहे म्हणजे आपण 25% मारलेला आहे, म्हणजे याचा अर्थ सेम तशाच पद्धतीने इकडे बसणार आहे, तशाच पद्धतीने इकडे बसणार आहे आणि इकडे बसणार आहे. आता इथे ए नंबरमध्ये दिलाय, परंतु ए नंबरमध्ये काय केलंय, हा जो भाग आहे ना, हा एवढे 2-3 जे तिथे डॅश पाडले तर तेवढे डॅश बसत नाहीत त्याला, म्हणजे तेवढे काप त्याला बसत नाहीत. काप एकच आहे तर काप आपल्याला एकच राहणार आहे. म्हणून मग या ठिकाणी आपल्याला इथं काय पाहायला मिळतं, पर्याय क्रमांक बी हे त्याचं योग्य उत्तर आपल्याला पाहायला मिळतंय. बघा ए नाही पाहायला मिळत, हा लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर कागद असा आहे, त्रिकोण आहे आणि तो त्याच्या आतमध्ये दुमडलेला.
Option number B.
आता आणि परत इकडची बाजू ही दुमडलेली आहे आणि परत आणखी इकडची बाजूही दुमडली आणि इथे काय केलेलं आहे, मध्ये असा एक क्रॉस म्हणजे डॅश मारलेला आहे.
B.
आता बघूयात मग मध्ये तशा पद्धतीनं डॅश मारल्यामुळं आता आपल्याला पाहूयात काय दिसतंय तर कशा पद्धतीनं. आता आपण जर नीट पाहिलं तर इथे या पद्धतीनं आता हा कागद आपल्याला उलगडायचा आहे. हा उलगडून आपल्याला काय करायचं, जसा म्हणजे जसा क्लोज झालेला असतो ना तशाच पद्धतीनं आपल्याला तो उघडायचा आहे. म्हणजे इकडून अशा पद्धतीनं उघडू अगोदर, हा उघडल्यानंतर काय होईल, इकडे आणि इकडे अशा पद्धतीनं दिसेल आणि परत तो काय करायचा आहे, इकडच्या बाजूला आपला उघडणार आहे, म्हणजे इकडून तो काय होणार आहे, परत इकडे जाणार आहे. म्हणजे इथं ऑप्शन क्रमांक बी हे त्याला मॅच होतंय. हे बघा इथं हे जे डॅश आहे ना असा क्रॉस, तर तो इकडून पुन्हा असा दिसणार आहे आणि इकडून परत परत असा जातोय, म्हणजे इथं या बी प्रमाणे त्याचा मधला आकार तयार होतो आणि इथला डॅश तो परत इकडे येणार आहे, म्हणजे तो आतमध्ये काय होणार आहे, असा या ठिकाणी असा बसणार आहे. म्हणून पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे, डी नाही, लक्षात राहू द्या. चला त्यानंतर पुढचा आकार बघूयात. या पद्धतीनं असा कागद आहे, तो असा इकडे फोल्ड झाला, परत त्याला आणखी असा फोल्ड केलेला आहे आणि परत आणखी अशा पद्धतीनं फोल्ड करून आतमध्ये तीन डॉट दिलेले आहेत. आता हे डॉट आपण असा परत उघडणार आहेत, म्हणजे हे डॉट इथले इथं एकदा येणार आहेत आणि परत पुन्हा आणखी ते इकडच्या बाजूनही येणार आहेत, बरोबर, म्हणजे इकडच्या साईडलाही आणि ते खालच्या साईडला सुद्धा येणार आहेत आणि याही साईडला येणार आहेत. फक्त आता इथे सिंगल सिंगल लाईन दिलेली, हे तर बिलकुल होणार नाही आणि DV बिलकुल होणार नाही.
Option number C. Option number C.
फक्त आता काय करायचंय आपल्याला, याची इकडची बाजू जी आहे ना तर ती कशी होणार आहे, ती ऑपोजिट डिरेक्शनला जाणार आहे. म्हणजे ए ला सेम दिले तर ते मात्र होणार नाही, म्हणून त्याची विरुद्ध दिशा या बाजूला जाणार आहे, म्हणून ऑप्शन नंबर सी हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. गुड. बघा त्यानंतर आता इथं या ठिकाणी बघा हा पाहायला मिळेल, असा फोल्ड झालाय आणि त्यानंतर परत आणखी फोल्ड आणि त्याच्यानंतर परत आणखी याच्यात हे घेतलेलं आहे.
Option number C.
आता या पद्धतीनं असं जर आपण पाहिलं तर तो आता काय होणार, उलट उघडणार, म्हणजे तो असा आहे तर तो काय होणार आहे, असा जाणार आहे आणि परत एक मग तो चौथ्या हिश्श्याला आहे, म्हणजे एकदम शेवटच्या या कोपऱ्या असे चार हिस्से बसतात ना, एक म्हणजे चौथ्या हिस्सेला जर होत असेल तर तो काप सगळ्या दिशेला जात असतो, म्हणजे तो इकडे जाणार आहे, तो इकडे जाणार आहे, इकडे इकडे जाणार आहे. म्हणून मग या पद्धतीनं आपल्याला आता या ठिकाणी बघूयात कशा पद्धतीनं पाहायला मिळेल. इथं जर आपण पाहिलं असा हा काप आहे, तर तो काप जर आपण इकडं आणला तर तो बघा तो ऑप्शन नंबर सी हे त्याचं उत्तर येतं. ही पाकळी तयार होत नाही, हा फुल तयार होत नाही. कधी कधी ते आकर्षक दिसते म्हणजे तेच उत्तर आहे असं नसतंय, हा लक्षात घ्या मुलांना. चला जाऊयात पुढे मग. आता या ठिकाणी आपल्याला सांगता येईल इथे अशी ही आकृती, परत त्याला आणखी ह्या ट्रायंगलला फोल्ड झालं आणि आतमध्ये क्रॉस, आतमध्ये आणखी एक ट्रायंगल त्याच्यात काप दिलेला आहे. तर तो काय होईल आता, त्याला जर आपण उलगडलं, तो समजा ओपन केला, बरोबर, तो इकडे जाईल, इकडे या पद्धतीने याच्या ऑपोजिट डिरेक्शनला तो परत काय होईल बघा इकडे अशा पद्धतीनं, आणि नंतर मग आपल्याला आणखी कसा पाहायला मिळेल तो या ठिकाणी, कारण का बघा इथे ट्रायंगल असा झालेला आहे, कागद आपला हा चौरस आकृती कागद आहे हे लक्षात घ्या. इथं तो फोल्ड होऊन त्रिकोण आकृती झालेला आहे, म्हणजे त्रिकोण तयार होणार नाही, त्याचा चौरसच तयार होणार, परंतु तो काय होणार, चारही बाजूला तो जाणार, इकडेही इकडेही आणि इकडेही. म्हणून मग अशा पद्धतीनं आपलं या ठिकाणी उत्तर जे आहे, आता बघा याच ही जी डायरेक्शन आहे या डायरेक्शनच्या ऑपोजिट डायरेक्शनला आता या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हा असा उघडला आहे, म्हणजे तो त्याचं जे हे असणार आहे, खाली पॉईंट जो असणार आहे तो खालच्या दिशेला पाहिजे, हे लक्षात घ्यायचं आहे. म्हणून सी येणार नाही. तर त्याचं काय आहे, हे दोन एकमेकांच्या ऑपोजिट जातात, तर हे सुद्धा दोन काय होत असतात, तशाच पद्धतीनं आतमध्ये येत असतात. म्हणून पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, चला त्यानंतर पुढे आहे आता या पद्धतीनं बघा, हा फोल्ड इथे झालाय, परत आणखी फोल्ड झालाय आणि परत आणखी इथं फोल्ड झालाय. तर आता आपल्याला हा जो आहे हा इकडे पाहायला मिळेल, असा तयार होईल, इकडेही जाईल आणि इकडेही जाईल. म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी हे त्याचं उत्तर आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर इथे हा असा फोल्ड झाला, त्यानंतर परत असा आणि परत असा. तर सेम अशा पद्धतीने जर होत असेल तर आता आपण लक्षात घ्यायचं आहे की याचा जो आहे इथे या पद्धतीने याचा ऑपोजिट जर केला तर तो इथं असा तयार होईल आणि त्याच्या आतमध्ये आपल्या लक्षात घ्यायचं आहे की आता या ठिकाणी हा जो अशा पद्धतीनं जो कागद आहे थोडक्यात तो फोल्ड होताना आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे याचा अर्थ आतमध्ये काय होणार आहे, इथे चार सर्कल निर्माण झालेले आहेत, हे इकडे इकडे हे सुद्धा आहेतच आणि यांच्यामुळे हे सर्कल इथं म्हणजे छोटे छोटे तयार होत आहेत. पर्याय क्रमांक ए हे त्याचं योग्य उत्तर आहे. तर आता हा एक प्रश्न या ठिकाणी सोडू आणि मग तुम्ही बाकीचे प्रश्न तुम्ही स्वतः सोडवा. बघा आता हा फोल्ड अशा पद्धतीनं झालेला आहे, म्हणजे पुन्हा नंतर असा आणि या ठिकाणी या अशा पद्धतीनं झालेला आहे. म्हणजे आपण इकडूनही आणि इकडूनही फोल्ड झाला आता दोन्हीकडूनही.
Option number B. B.
तर मग आपल्याला या ठिकाणी बघा इकडून इकडून आणि इकडूनही फोल्ड होतोय, फोल्ड झालेला पाहायला मिळतो. बघा म्हणजे चारही बाजूनं तो इकडेही होणार आहे आणि तो इकडेही होणार आहे.
C.
बघा एकदा, कारण इकडची जर घडी का आपण उघडली तर तो इकडेही जाणार, तो इकडेही जाणार आहे, त्यानंतर तो इकडेही असणार आहे.
Option number C.
बघा लक्षात घ्या,
Option number C.
ती आता पाहूयात आपण. हा त्यानंतर हा इकडे उघडला तर काय होणार, हा गोल पूर्ण होणार आहे.
आणि सोबतच काय होणार आहे, हा इकडेही काय होणार आहे आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणून मग आता अशा पद्धतीनं जर आपण काप बसला तर तो काप आपल्या लक्षात यायला पाहिजे की तो इकडे अर्धा जाणार आहे आणि इकडे सुद्धा तो काय होणार, हा इकडेही जाणार आहे. म्हणून आणि हा तर पूर्ण राहणारच होणारच आहे, हे लक्षात घ्या. पर्याय क्रमांक सी हे त्याचे योग्य उत्तर आहे. चला, अशा पद्धतीनं हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे. ही PDF मी ग्रुपवरती टाकतो, तुम्ही काय करा सॉल्व करून घ्या. ठीक आहे, आणि उत्तर पण पहा नक्की, कारण खूप महत्त्वाचे.